पहिले जपानी बोट.
नमस्कार मंडळी, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आता जर बघितलं तर गेले पाच ते सहा दिवस आमचा पेण तालुका पावसाने झोडपून काढलेला आहे आणि त्याचेच आता परिणाम बघितले तर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशातच आज मी चाललोय ते म्हणजे आमच्या तलावामध्ये मच्छी सोडवण्यासाठी. जर आता बघितलं तर आमच्या गावाकडे प्रत्येक जण मच्छी सोडवत आहे आणि त्याच उद्देशाने आज मी पण चाललोय. संतोष हिरामन म्हात्रे, हा कानोवा फाटा आहे आमचा. या कानोवा फाट्याच्या इथेच बाजूलाच लगेचच बघितलं तर दोन मिनिटाच्या संतोषाची टोटली तीन तलाव आहेत आणि या तलावामधूनच आपल्याला आज मच्छी पकडायची आहे. तर जाऊया, बघूया संतोषाची इथं कोणत्या प्रकारचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जाऊया आता डायरेक्ट त्या तलावावर.
शंभर शंभर झाला.
आणि आपल्याला किती लागेल तरी मच्छी? हा,
अरे आपला मच्छी लाख फार होती.
चल तू चालू कर.
तरी किती तरी किती पीस पाहिजे आपल्याला?
हॅलो.
फार होतं शंभर.
शंभर पीस.
हा.
शंभर पीस पाहिजे. पण संतोषाकडे काय माल आहे बघूया. मी काय कुठलं पीस कुठलं आहे तुमच्या इथं? मुरगल आणि रुई आणि सिल्वर
रुई, सिल्वर,
कोलब्या.
कलकत्ता, चार प्रकारचं पीस आहेत.
जपानी.
आणि इथे जर बघितलं तर टोटली तीन ते चार तलाव आहेत. आणि मच्छी सोडवायची असेल ना तुम्हाला तर तुम्ही नक्की येऊ शकता.
देदा देदा देदा
बघा, संतोष हिरामन म्हात्रे, कानवा फाटा इथे तुम्हाला दाखवतो लोकेशन. आणि इथे तुम्हाला सर्व पीस वगैरे भेटून जातील.
हा.
बघा, पंधरा रुपये पीस.
पंधरा रुपये पीस.
आणि साईज बघा किती मोठी आहे, मस्त मोठे. असं एखादा हातात धर संतोष, डफामध्ये आणि हातात धर. साईज बघा, जबरदस्त साईजचा पीस आहे.
ए आणि कशाला मी पाणी भरतो एकदा डायरेक्ट येतो.
हे पण आहे, दाखव.
जर तुम्हाला सोडवायची असेल मच्छी तलावात, म्हणजे ही सीझन आहे तलावामध्ये मच्छी सोडवायची पडते पावसामध्ये, तर तुम्ही संतोष हिरामन म्हात्रे यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
दे बाला संतोष भाऊ द्या.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथं व्हिडिओवर तुम्हाला दिसतच असेल, तो कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉल करा. आणि संतोष म्हात्रे यांना रविवार, संतोष कधी तुम तू असतोच कधीतरी मच्छी न्यायला कोणाला यायचं असेल तर फक्त रविवार ना?
रविवारी. हो, जास्त ऑर्डर असली तर कधी फोन करून ये.
फक्त रविवारी सकाळी सात वाजता ना? सात वाजता. बघा आता मच्छी काढलेली आहे, आम्हाला पण आता मच्छी घ्यायची आहे.
चल.
आणि किती
अरे कोणत्यांचे खावली यात ना आणि यात आहे.
मिक्सिंग आहे बघ, तुला दिसत
तुझे मिशन द्या मला बघ खावली उली दे.
बघ आता आता काय
बघ तसं.
बघ चल.
किती मच्छी विकली तर किती किलो तरी अंदाजे किती पीस?
आता मी हे पीस अडीच हजार पर्यंत विकले.
अडीच हजार पीस.
का
ओके, म्हणजे पंधरा रुपयाचा एक पीस आहे, अडीच हजार पीस विकला नाही. फंटूस फंटूस किती किलो मध्ये?
ते आला का तीन हजार गेला.
हा, संतोष मिनी पावणे दोनशे किलो.
फंटूस तरी किती विकलो असतील? पावणे दोनशे किलो. बऱ्यापैकी लवकरच उत्पन्न आहे.
चल चल.
आणि बोचकीचा काय आकडा आहे? जिताडा वगैरे पडतोय का बोचकीला
ए
तर नाही परत एवढं पंचवीस भेटले मला.
अजून नाही? आणि शिवडं किती या वर्षी पकडलं तरी? पंचवीस शिवडं. शिवडं म्हणजे नावाच आहे शिवडं.
मी कमीच बोललो, मी पंधराच बोललो, मला काय माहितीच नाही.
पंचवीस भेटले
मग आता आपल्याला काय पकडायचं आहे? कुठला फिश पकडायचा आहे?
आता तुम्हाला जे
खावली
हो
जपानी बुटी,
आणि
हा ओके,
सिल्वर आणि मुरगल.
आणि या
मुरगल बघा विविध प्रकारची मच्छी आहे, पण आता यांच्या जवळ बघितलं ना या ट्रे मध्ये फक्त रुई आहे, त्यामुळे आता अण्णांना पाहिजे खऊल वगैरे सर्व वेगवेगळी प्रकारची मच्छी पाहिजे.
वैभव गावले पाठवा ना गुजरातला आणखी येईल.
बघूया.
बरं.
मस्त
अरे संतोष काय गोडवा आहे, टेन्शन आहे.
लाईव्ह फिश, रुई, मुरगल, कलकत्ता, विविध प्रकारचे फिश. आता तलावात सोडवायची सीझन असल्यामुळे बघा आज आम्ही आलो होतो म्हणजे संतोषदाच्या इथे. हा बाजूलाच आमचा गाव आहे आणि संतोषदा इकडे कान्होबा फाट्यावर.
जपानी बुटी आहे.
किती हांडी सोडवलेले गेल्या वर्षी?
पासष्ट अंडी.
पासष्ट हांडी सोडवलेले. पासष्ट हांडलेने हा इथे आता पैसा वसूल केलेला आहे.
हो.
हा का हा कसला पैसा काटला आहे ना तो?
कटला.
काटला आहे.
मुरगल जमल मुरगल.
मुरगल खऊल चालेल. मुसळधार पाऊस, जवळजवळ पाच ते सहा दिवस कंटिन्यू कोकणात मुसळधार पाऊस पडतोय. पण आमची जमीन आहे ना ही समुद्र किनारपट्टीला असल्यामुळे पाणी हा लगेच ओसरतोय. आता ही सर्व जमीन आता बुडली असते आणि त्याचंच औचित्य साधून संतोषदाई सर्व मच्छी आता काढत आहे, कारण वैरण बिरण झाली तर परत धोका आहे. मोठे झाले काय संतोषदा जिताडी काय
नाही, तिकडं पीस टाकला आता
नवीन पीस टाकलास?
पुढल्या
ओके, म्हणजे तिकडची नंतर इकडे ट्रान्सफर करायचा.
तिकडचे इकडं
ओके, म्हणजे हा तलाव उथाला आहे, हा उथाला आहे, तो खोल आहे, त्याच्यातनं आता म्हणजे हांड्या सोडवलेल्या आहेत.
तो उचललाय. हा गोडाऊनला काढलेला आहे.
ओके, हा फक्त विक्रीसाठी, म्हणजे सुरुवातीला त्या तलावात मच्छी मोठी वाढ होते आणि त्यानंतर या तलावात विक्रीसाठी काढतो.
माणूस नाही वाढ
बघा जबरदस्त स्ट्रॅटेजी आहे. तीन टोटली तलाव आहेत, तीनच आहेत ना तलाव? तीन तलाव आहेत बघा. समजा कसा काय तुझ्या मनात विचार आला हे शेततळे मारायचा?
लग्न होण्याच्या अगोदरपासून प्रयत्न होता.
ओके
चला, मला बिझनेसची आवड आहे.
ओके, नक्कीच. बघा भाजी मार्केटमध्ये संतोदा तुम्हाला नेहमी दिसेल. मदन ज्वेलर्सच्या समोरच संतोदाचा म्हणजे भाजी विक्रीचा धंदा आहे. इथे पण तुम्ही भाजी घेऊ शकता आणि इथे तुम्हाला मच्छी पाहिजे असेल तर मच्छी पण घेऊ शकता. सर्व नारळीचे झाडं जगलेले आहेत. असा तलाव तुम्हाला आता क्वचितच पाहायला भेटेल नारळीने भरलेला. आमचे पण जाम सीताफळ लागली, सीताफळाचा मोहर जाम आला आमचे.
हा. याला जाम येत समोरला कमी होत.
हम्म बघितलं तर पीस थोडेफार कमी भेटतात, सिल्वर वगैरे खऊल शंभू पण नाही भेटत, मोस्ट ऑफ रुयाच आहेत. तर काय काय इच्छा आहे तुमची आता?
आता काय त्या वेळ घेऊया संतोष सेवा काय मोठ्या मोठ्या जाणत्या आणि खवली जपानी बोटी.
ओके ठीक आहे.
बस आता काय करायचं मग? आपला फायदे तो नाही बापा एकदा संपला, अगोदर होता सांगितलं सांगितलं होता.
आपला टायमिंग चुकलेला वाटतोय जरा.
टायमिंग चुकीचा वाटते आपला. तो प्रयत्न करताय पण खवणीचा प्रयत्न करताय पण त्या सापडत नाही त्या.
नाही पण काहीच येत नाही, कमी आहेत रुया जास्त आहेत, इतर मच्छी कमी आहे, त्यामुळे ते येत नाही पागामध्ये.
प्रयत्न चालूच आहे त्याचा. हा नाही प्रयत्न त्याचा चालू आहे. हे खवल हे खवल आहे आणि सीताफळ चिकुल ऐकतो तो मग आजी.
चिकू पण बघा, खूप सारे चिकू लागलेले आहेत बघा, असे मोठमोठे चिकू. असा उत्पन्न घेणारा आमच्या गावात एकमेवच माणूस दिसतोय. इथे चिकू आहे, थोडा पुढं सीताफळ, रामफल, बघाल ते फल झाड या तलावावर आहेत.
हम्म.
सिल्वर मधील भेटेल.
शेवटचा भाग काम पच्चीस झालेला आहे.
चला हे कोणी बघा
चला येऊ चल. आणि शेवटी आम्हाला रुईवाचा आता भागवाची बारी आली आहे.
काही पाव किलो मध्ये बसले कलकत्ता पाव किलो मध्ये बसले काय?
काय आवाज गेली.
किती तू तुमची कितीची ऑर्डर आहे?
काय शंभर शंभरची शंभरची.
ऑर्डर कितीची आहे? तुम्ही किती? शंभर पीस.
हम्म.
फक्त शंभरच पीस सोडवलं की आणखी दुसरा पण काय कुठला मच्छीचा प्रकार सोडवला?
हो, कलकत्ता सोडवला आहे.
आणखी कलकत्ता सोडवलेला आहे.
हम्म.
किती मोठा तलाव आहे तरी?
त्याला अं, नव्वद अं, आपले तीस मीटर बाय तीस मीटर.
ओके, म्हणजे त्या हिशोबात बरोबर मच्छी आहे एवढे.
तुझा पुढे गाडी ना.
तर मंडळी बघा, बादली घेतलेली आहे मच्छी, अशा पद्धतीने एवढी मच्छी घेतलेली आहे. झटकेपट आता जायचं आहे, कारण की मच्छी मरू शकते, त्यामुळे लगेच फटाफट आपण जायचं. जाऊया आता, जास्त वेळ नाही. पाणी थोडा कमी करून घेतो इथं. चल चल, मच्छीला लवकरात लवकर तलावावर घेऊन जायला लागते, नाही तर ते झटकेपट मरू शकते. तीन चार पीस आहेत ना ते डापात बाहेर पडलेले, ते डापात घेतले. म्हणजे शेवाल रोडला आहे ना, तर फास्ट चालू शकत नाही, खूप चुना टाकायची वेळ आलेली आहे आता. हा तर मित्रांनो हा रस्ता बघा, मी प्रत्येक वेळी तुम्हाला बोलत असतो, हा रस्ता बघा, म्हणजे रस्ता <laughs> मुरुम कमी आहे आणि चिखल जास्त आहे, अशी अवस्था आहे. ॲक्च्युली अशा पद्धतीचे रोड असताना त्याला खड्या मुरुमाची आवश्यकता असते, पण माती लाटून दिली जाते. लवकरच्या रस्त्याकडे बघितलं पाहिजे, कारण की हा रस्ता आहे ना, हा रस्ता हनुमान देवस्थानाची शेती आहे ना तिकडे जातो. जेव्हा गावजोल असते ना तेव्हा मोठ्या प्रमाणात नागरिक, सर्व नागरिक याच रोडने जातात. आणि मित्रांनो बघा, आमचा भजन मंडळ आहे ना, भजन मंडळाचा आवाज इथे यायला लागलेला आहे. आणि इकडे आता तलावात सर्व मच्छी सोडत आहे, सर्व पाण्यामध्ये डफ वगैरे घेऊन. मला पण पाण्याचं उतरायला लागेल, सटका नाही ना खालतं टाक. बघा एवढी मच्छी आहे, सर्व पीस जायला पाहिजे, नाही गेले तर परत लफडा होईल. थांब, जपानी खाऊन.
जपानी खूप.
हा मंडळी पाहू शकता बघा, सर्व मच्छी एकदम फ्रेश आहे, जिवंत आहे, कुठलीच मच्छी नाही. सिल्वर वगैरे सर्व मच्छी तलावामध्ये मोठी व्हावी अशा पद्धतीने. शेवटल्या या तीन रुया राहिलेल्या आहेत. हे रुई मच्छी आहे, खूप वेगाने मोठी होते, म्हणजे वाढ याची आहे ना खूप वेगाने होते. आणि जवळजवळ यावेळी आम्ही आहेत ना शंभर पीस आणलेले आहेत, म्हणजे रुया असतील पन्नास साठ आणि बाकीचे मुरगल, कलकत्ता, जपानी खऊल अशा विविध प्रकारचे मच्छी आणलेले आहेत. आणि त्या शेवटच्या तीन रुया सोडतो. चला, हर हर महादेव. इकडं आता. तर मंडळी बघा, अशा पद्धतीने आज आम्ही शंभर पीस ते तलावामध्ये सोडले आहेत. आणि तलाव आमचा पाहू शकता पूर्णपणे भरलेला आहे चारही बाजूनी. आणि याच तलावामध्ये मागच्या वेळी आपण जिताडीचं पीस सोडवलं होतं आणि आता रुया सोडवलेल्या आहेत. बघू आता जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये आम्ही तलाव पाहू तेव्हा ही मच्छी आम्हाला पुन्हा भेटते काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जी पिल्लं सोडवायची होती तुम्हाला दाखवली, कशी धुमाकूल आहे, कसा माहोल आहे आमच्याकडे आता सर्वकडे मच्छी सोडवण्याचा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवायचा होता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास take care, bye bye. Ekvira माते की जय.